नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज मी बनवणार आहे मिसळपाव. मिसळपाव बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे मोड आलेली मटकी. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. एक चिमूट हळद टाकलेली आहे. मोड आलेली मटकी टाकायची आहे. आणखी आपल्याला चवीपुरते मीठ टाकायचे आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे ह्या अशा पद्धतीनं, कारण मीठ वगैरे हळद सगळं मिक्स होणार आहे. आणखीन आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर हे उकडून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे आपल्याला मटकी मोड आलेली. ते शिजलेलं आहे का बघूया. नाही शिजलं तर आपल्याला आणखीन दहा मिनिट लागेल. तर परत आपल्याला झाकून आपल्याला ठेवायचं आहे. गॅस चालू करायचा आहे, पॅन ठेवायचा आहे, आणखीन थोडंसं तेल टाकायचं आहे. ह्या पद्धतीनं बनवूया. तर ह्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. हे कांदा आपल्याला परतून घेऊन मऊ करायचा आहे. तर हे मिक्सरला मी बारीक करणार आहे कांदा. त्यासाठी आपल्याला हे कांदा परतून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. तर कांदा झालेला आहे मऊ, काढून घेऊया. झालेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कांदा ओतून घेऊया. तर झालेला आहे बघा, बघू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला खडे मसाले मी हे बारीक करून ठेवलेले आहेत. ज्या जिरे आहे, शहाजिरे आहेत, दालचिनी, लवंग हे सगळे खडे मसाले आहेत. अद्रक लसूण वाटलेलं आहे, कोथिंबीर आहे. तर हे त्यामध्ये भांड्यामध्ये ठेवलेलं आहे, आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता हे आहे खोबरं, खीस आहे खोबऱ्याचा. तर हे भाजून घेऊया. झालेलं आहे, आता काढूया, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया ह्या अशा पद्धतीनं. तर हे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला, पेस्ट करून घ्यायची ह्याची. तर चला तर मग आता ही मटकी उकडलेली आहे, बघू शकता कलर पण चेंज झालेला आहे याचा. तर का काढून घेऊया. झालेलं आहे आपलं, शिजलेली आहे मटकी. आता ह्यामध्ये तेल टाकायचं आहे कढईमध्ये. तेच कढई घेतलेली आहे मी मटकी उकडलेली, त्यामध्ये तेल ओतलेलं आहे. जिरे मोहरी टाकायची आहे, बघू शकता. कांदा टाकायचा आहे. आता आलं लसूण वाटून घेतलेलं आहे ते टाकलं आणि परतून घ्यायचं आहे. झालेला आहे आपला कांदा, गुलाबी कलर आलेला आहे. हळद आणि क काळं तिखट टाकलेलं आहे. आणि आता ही मोड आलेली मटकी एकदम साधी करायची आहे आपल्याला, फ्राय करायची आहे मटकी, कारण त्याला मसाला वगैरे काही घालणार नाही मी. तिखट आणि मीठ, हळद, बस, कोथिंबीर एवढंच टाकायचं आहे आणि परतून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची मटकी. तर बघा चवीपुरते हे म कोथिंबीर टाकायची, चवीपुरते मीठ टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आता ह्याला. का झालेलं आहे आपलं हे मिक्स करून. तर बघा, बघू शकता हे अशा पद्धतीनं मऊ झालेली आहे बघा, शिजलेली आहे. मी दाखवते तुम्हाला.
हे बघा मऊ झालेली आहे. अशा पद्धतीच पाहिजे आपल्याला. तर हे मस्त झालेले आहे आपली, शिजलेली पण आहे आणि फ्राय पण छान झालेली आहे. जास्त तेल नाही घालायचं, जास्त मसाले नाही घालायचे, अशीच उसळ करायची. आणि आता हे टोमॅटो आहे, मी टोमॅटो कट करून घेतलेला आहे. पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये तेल टाकलं, जिरी मोहरी टाकलेली आहे, कांदा टाकायचा आहे. आता आता आपल्याला ते कट करायचं आहे. जसं इडलीला सांबर करतो तसं मिसळपावासाठी आपल्याला कट पाहिजे. तर भाजी बनवून घ्यायची आहे हे कटाची. चला तर मग आता कांदा टाकलेला आहे, परतलेला आहे, कोथिंबीर पण टाकलेली आहे मध्ये. आता टाकायचं आपल्याला टोमॅटो चिरलेला, बारीक बारीक टोमॅटो चिरलेला आहे तो टाकलेला आहे. आता ही मऊ आणि एकदम मिक्स करून आपल्याला हे होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. झालेलं आहे. यामध्ये म मसाले घातलेले आहेत. मसाल्यामध्ये काळं तिखट आहे, लाल तिखट आहे, हळद आहे आणि गरम मसाला. तर हे मिक्स करून घेतलेलं आहे, झालेलं आहे आपल्याला. तर हे कांदा ते सगळं खोबरं वगैरे वाटलेलं आहे ना, तर ते मिक्स करून घेऊया. आता यामध्ये फोडणीमध्ये घातलेलं आहे. आता टाकायचं आपल्याला मटकी, उकडलेलं पाणी जे आहे ना ते पाणी ओतून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीचं पाणी निघतं. हे सूप पण तुम्ही म्हणून वापरू शकता, पिऊ शकता. तर हे सूप पण छान लागतं. हे उकडून घेतलेली जी उसळ असते ना मटकी, तर ते सूप म्हणून प्यायला काही हरकत नाही, खूप छान लागतं. आणि आता हे ह्या पद्धतीने झालेलं आहे. आता हे आपल्याला पाणी घालायचं, आपल्याला जसं लागेल तेवढं पाणी घाला, कारण तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर पाणी घाला, घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही दाटसर ठेवा. आता झालेलं आहे आपलं हे कट. तर ही इकडं दुसरी आपण तयारी करूया. इथं बटाट्याची भाजी बनवणार आहे मी. तर गॅसवरती आपल्याला हे माझ्याकडे छोटंसं कढईसारखं टोपलं आहे, त्यामध्ये मी तेल टाकून जिरे मोहरी टाकून कांदा टाकलेला आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे. बघू शकता परतून घ्यायचं आहे. झालेलं आहे आता कांदा मस्त एकदम मऊ झालेला आहे. हळद टाकायची आणि चवीपुरते मीठ टाकायचं. झालेलं आहे आपल्याला. आता ह्यामध्ये बटाटे टाकायचे. तर बटाटे आता हे मिक्स करून घेऊया. मस्त भाजी आपल्याला बटाट्याची भाजी बनवलेली आहे, सुकी बन भाजी बनवलेली आहे आणि वरतून मस्त कोथिंबीर घातलेली आहे. झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर हे इकडं कट पण झालेलं आहे, आपली ही भाजी पण झालेली आहे, उसळ पण झालेली आहे. बघू शकता मस्त झालेले आहे. तुम्ही बघत राहा. मी ताट घेते आता, हे यामध्ये प्लेट तयार करते. तर बघू शकता भाजी बटाट्याची घातलेली आहे, वरतून उसळ घातलेली आहे, वरतून आता फरसाण घालायचं आहे. मस्त आपल्याला फरसाण घातलेला आहे, कट घातलेला आहे वरतून, बघा बघू शकता. आता टाकायचं आणखीन थोडासा फरसाण, कांदा, कोथिंबीर. तर हे कोथिंबीर पण मस्त झालेलं आहे आपलं. दही आहे, कोथिंबीर टाकलेली थोडीशी, कांदा आहे, कांद्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे, कट आहे. आता ठेवायचं आहे आपल्याला पाव. बघा बघू शकता. शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी झालेली आहे ती कमेंटमध्ये.